तत्त्वज्ञानाचं मार्गदर्शन केलं. असे कैवल्यवासी दत्तराज बाबाजी जुने आपल्यातून जाऊन दहा दिवस झाले. ते सात्विक वृत्तीचे होते, प्रेमळ अंतकरणाचे होते, धार्मिक दृष्टीचे होते. असे ते गेल्यानं जे काही अंतकरणात दुःख वाटतं ते काही एक वेगळंच आहे. असे वयोवृद्ध माणसं असणं अत्यंत आवश्यक आहे, कारण ते आपले मार्गदर्शक असतात, त्यांचं मार्गदर्शन आपल्याला असतं, परंतु आयुष्य मर्यादेपुढं विलाज नसतो. बाबा एक अजातशत्रू असं व्यक्तिमत्व बाबांचं होतं. अद्वेष्टा सर्व भूतानां मैत्र करुणा एवच निर्मम निरहंकार समदुःख क्षमी, द्वेषरहित राहून सगळ्याशी मित्रभावनेनं वागणं असं बाबांचं एक कर्तृत्व होतं. ममत्वरहित, अहंकाररहित असं आणि सुखदुःखांना सम मानून क्षमाशील असं एक बाबांचं व्यक्तिमत्व होतं. त्यांनी आपल्या जीवनामध्ये जी दैवी संपदा प्राप्त केली, अहिंसा सत्यम क्रोध त्याग शांती अपैशुनम. अहिंसा पूर्ण वाचिक, मानसिक, शारीरिक या तीनही हिंसेपासून दूर राहणं, सत्यतेनं राहणं, क्रोधापासून दूर राहणं, सात्विकता ठेवणं, अपैशुनम कोणाची चाडी चुगली न करणं, असे गुण बाबांच्या ठिकाणी होते. आणि बाबांनी मनापासून तन मन धन या याने आपल्या परमार्गाची सेवा केली. अशा बाबांना मी श्री चक्रपाणी Ashram भोकर आणि सर्व गुंफेकर परिवाराच्या वतीनं भावपूर्ण आदरांजली अर्पण करतो आणि माझे दोन शब्द पूर्ण करतो.
परमपूजनीय आचार्य प्रवर महंत श्री लाडबाबा आणि त्यानंतर धुळे निवासी आचार्य प्रवर परमपूजनीय महंत श्री साळकर बाबाजी.
अंतरी अधीनता बाह्य सेवादास्य या उक्तीला अनुसरून बाबांचं जीवनचरित्र आतापर्यंत आपण सर्वांनी ऐकलेच आहे. सज्जन हो, बाबांचा आचार आणि विचार आधीच्या वक्त्याने सांगितलं, आपल्या जीवनामध्ये आपण कितपत त्याला अनुसरतो ही त्या बाबांसाठी खऱ्या अर्थाने श्रद्धांजली ठरू शकते. कैवल्यवासी बाबांना त्या कैवल्यगडाकडे नेण्यासाठी तो साधनदाता समर्थ आहे. त्या समर्थाचे ते पाईक आहेत, त्यांना आपण काय श्रद्धांजली वाहणार. मी mahanubhav Ashram हर्सुल, श्री दत्त संस्थान बेलापूर आणि आमच्या सर्व शाखा यवतमाळ जिल्ह्यातील सर्व संत महंतांच्या वतीने जामवाडी आश्रमचे धनंजयदादा पंजाबी, लोणारा येथून आलेले दिवाकर बाबा आदी सर्वांच्या वतीने बाबांना भावपूर्वक श्रद्धांजली समर्पित करतो. दंडवत.
आचार्य प्रवर परमपूजनीय महंत श्री साळकर बाबा धुळे. आणि त्यानंतर परमपूजनीय महंत श्री गुर्जर बाबा, श्री क्षेत्र पांचाळेश्वर.
विलोभनीय सौंदर्यानं विनटलेलं ज्यांचं जीवन समृद्ध जीवन महानुभाव पंथाच्या सेवेसाठी सर्वज्ञांच्या दास्यमोचक या सूत्राशी अनुसरलेलं व्यक्तिमत्व म्हणजेच बाबा होते. त्यांनी आपलं जीवन साहित्य, धर्मसेवा, पंथसेवा विविध अंगानं समृद्ध केलं. अशा समृद्ध जीवनाला आपण सर्व मुकलेलो आहोत. बाबांच्या जीवनाची एकवीस तारीख तारीख म्हणजे ती आनंदाकडे जाणारी जाणारी आनंद यात्राच, कारण त्या दुःखमुक्त होऊन परमेश्वराच्या तो मिलनाचा, परमेश्वर प्राप्तीचा तो आनंद आहे. अशा आनंद यात्रेला गेलेल्या बाबांना माझे लाख लाख दंडवत दंडवत आणि भावपूर्ण श्रद्धांजली. साळकर परिवार, धुळे Ashram, Jalichadev ट्रस्ट, विविध ट्रस्ट, पंचकृष्ण तीर्थस्थान विकास परिषद अशा विविध ट्रस्टच्या वतीनं बाबांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. दुःखात सर्व परिवारांच्या सहभागी आहोत. दंडवत.
वर्धा जिल्हा महानुभाव परिषदेचे अध्यक्ष परमपूजनीय महंत श्री सेवाकर बाबाजी आपले विचार व्यक्त करतील. आणि त्यानंतर महानुभाव Ashram गुर्जर बाबा आहेत.
सर्व आदरणीय निर्वैर सर्वभूतेषु असं व्यक्तिमत्व, ज्या अष्टगुणांनी संपूर्ण पंथाला दिलेली देण आणि केलेली पंथसेवा, धर्मसेवा, अनेकांच्या वेदाबोधाला अनुसरणारा निमित्त असणारे बाबाजी आपल्यातून निघून गेले. असे कैवल्यवासी आदरणीय श्री बालमुकुंदराज बाबाजी अर्थात दत्तराज बाबाजी पंजाबी महानुभाव यांना संपूर्ण वर्धा जिल्हा महानुभाव आश्रमाच्या वतीने तथा सर्व मठ मंदिर आश्रमाच्या वतीने व सेवाकर परिवाराच्या वतीने भावपुष्प या ठिकाणी समर्पित करतो. दंडवत प्रणाम.
परमपूजनीय महंत श्री गुर्जर बाबाजी. आणि त्यानंतर संवत्सर आश्रमचे संचालक आचार्य बरोबर परमपूजनीय महंत श्री राजधर बाबाजी.
जो आवडतो सर्वाला तोची आवडे देवाला, या उक्तीप्रमाणे जे आपल्या सर्वाला आवडणारे बाबा आज आपल्यातून निघून दहा दिवस पूर्ण होत आहेत. मी श्री क्षेत्र पांचाळेश्वर तसेच बीड जिल्हा येथील सर्व साधू संतांच्या वतीनं बाबांना या ठिकाणी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो.
परमपूजनीय महंत श्री मुळवकर बाबाजी आणि त्यानंतर परम साहित्य संशोधक संस्कृतचे जाणते परमपूजनीय श्री युवराज शास्त्रीजी.
खऱ्या अर्थाने साहित्याने वर्धन झालेले बाबा आज आपल्यातून जाऊन दहा दिवस पूर्ण झालेले आहेत. बाबांच्या शोकसभेच्या निमित्ताने पुणे जिल्ह्यातील बरेचसे मठ मंदिरातील संत महंत या ठिकाणी उपस्थित आहे. पुणे जिल्हा महानुभाव परिषदेचे अध्यक्ष परमपूज्य श्री रामचंद्र बाबाजी गुर्जर यांच्या वतीने, त्याचप्रमाणे परमपूज्य महंत श्री कान्हेराज बाबा, परमपूज्य महंत श्री मुकुंदराज बाबा, परमपूज्य महंत श्री पिलावस्कर बाबा, परमपूज्य पट्टाधिष्ठी श्री अशोकराज शास्त्री गणेशपेठ, परमपूज्य श्री बाल्यराज बाबा, परमपूज्य महंत श्री पुरुषोत्तम बाबा, परमपूज्य महंत श्री दत्तराज बाबा विद्वांस, परमपूज्य श्री अनिल दादाजी मराठे, परमपूज्य महंत श्री कृष्णराज बाबाजी तळेगावकर, परमपूज्य महंत श्री कृष्णमुनी अंकोणेरकर, परमपूज्य श्री सुरेंद्र मुनीजी आराध्य, परमपूज्य श्री बाळकृष्ण दादाजी पंजाबी, अमृतराज दादाजी पंजाबी, त्याचप्रमाणे परब्रह्म प्रतिष्ठान महानुभाव पुणे या सर्व संस्थेच्या वतीने महा पुणे जिल्ह्यातील सर्वच मठमंदिरांच्या वतीने बाबाजींना भावपूर्ण आदरांजली समर्पित.
परमपूजनीय श्री योगीराज शास्त्रीजी आणि परमपूज्य महंत श्री संवत्सरचे बाबा.
महानुभाव पंथातल्या संप्रदायातील एक तेजस्वी असा हिरा कोसळून पडलेला आहे. एक सुंदर हसत असं व्यक्तिमत्व आज आपल्यात नाही. सृष्टीचा नियम आहे, येण्या जाणं जीवनचं चालूच असतं, ते कोणाच्याही हातात नाही. आपण आज त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करण्याकरता आलो आहोत. बाबा वर्षातनं तीन चार महिने मुंबईला असायचे. तिथं मुंबईला प्रवचन करायची सेवा त्यांच्याकडे होती. त्यांनी कधीही कोणाला त्रास दिला नाही. एकदम असं हसतमुख व्यक्तिमत्व असायचं. मी shrikrushn मंदिर मुंबई आणि shrikrushn मंदिर पारगाव दोन्ही मंदिराच्या वतीने त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो.
मरण मरण सब कोई जाने, मरण जाने कोई, एक दिन ऐसा मर चलो ये पुनर्जन्म न पाए. भगवद्गीतेला अनुसरून आज कैवल्यासी परमपूजनीय बाबाजी आपल्यातून निघून गेले. आताच मागं थोडक्यात वक्त्याने सांगितलं की ती आनंदाला भेटण्याची आनंद यात्रा होती. त्या आनंद नामी याच्या परम पवित्र आनंद स्वरूपात पावन होणारी, आणि म्हणून त्याचा आनंद आपण सर्वांनी मानूया. लहानपण देगा देवा मुंगी साखरेचा रवा, त्यांच्या नावातच लहानपण होतं, पण त्याच्या मिळवलेल्या कीर्तीत मात्र महानपण होतं हे आपल्याला पाहिजे. बाल म्हटले ते बाल होऊन राहिले, पण मुकुंदाला प्रिय झाले असे ते बाबा आपल्या सर्वातून निघून गेले. पुष्कळशा गोष्टी आपल्यासाठी आदर्श ठेवून गेले. साहित्याच्या बाबतीतला आदर्श आहे, यम नियम संयमाच्या बाबतीतला आदर्श आहे. मी स्वतःही त्यांचं आजारी अवस्थेतलं जीवन पाहिलं, पण कधीही त्यांनी त्या आपल्या जीवनात त्रसिकता त्यांच्या चेहऱ्यावर जाणवली नाही. आलेल्या अतिथीचं, आलेल्या भिक्षू महात्म्याचं, संताचं अगदी हसतमुखानं स्वागत नुसतं केलं नाही तर त्याच्या आहे प्रत्येक गोष्टीची, अगदी पाण्यापासून तर भोजनापर्यंतची ती काळजी अखेरच्या क्षणापर्यंत घेताना मी स्वतः अनुभवलंय. आणि असे अनुभवाचे बोल आपल्या पुढे सांगतो की बाबा अशा व्यक्तींचीच पंथाला गरज आहे आणि त्यांचं पायकत्व आपण स्वीकारूया, त्यांच्यातला एखादा गुण आपल्यात उतरूया आणि हीच खरी आदरांजली, भावपूर्ण श्रद्धांजली. mahanubhav Ashram संवत्सरच्या वतीनं, परिवाराच्या वतीनं धन्यवाद.
परमपूजनीय महंत श्री दाभाडे बाबा.
वंदुश्चक्रधरा कृपा गुणवरा सर्वेश्वरा चित्परा कारुण्यानटनागरा द्वयकरा विघ्नादिदोषहरा सबंधे जड जीव तारुणीवरा होता कृता हे धरा कारा करुणांकरा वरमते द्यावी विभो गुरुजरा. सर्वज्ञ shrichakrdhar swami की जय. आज आदरणीय श्रद्धेय कैवल्यवासी बाबा जी के दसवां निमित्त हम यहाँ एकत्रित हुए हैं. बाबा जी का और मेरा कई कार्यक्रमों में संपर्क होता था.
मानवाश्रम राजापेठ अमरावती जब भी रोड का ऊपर होता था तब बाबा जी का दर्शन वहाँ निश्चित होता ही था। आराध्य बाबा भी आते थे, अमरावती के बड़े बाबा भी थे कैवल्यवासी बाबा जी, तो उनके साथ में हमारा बचपन का बहुत समय गया। और दिल्ली क्षेत्र में भी कई कार्यक्रमों में उनका मेरा मुलाकात होती थी। उनकी मेरी आखिरी मुलाकात प्रीतमपुरा मंदिर में हुई थी कि जब डॉक्टर नगेंद्र मुनि जी इनका दसवां था, उस समय उनकी मेरी मुलाकात हुई थी। उसके बाद फिर उनके दर्शन नहीं हुए। तो ऐसे महान विभूति कैवल्यवासी श्री बड़े बाबा जी को मैं मेरे बचपन से देखता आ रहा हूँ। उनको मैं भावपूर्ण श्रद्धांजलि समर्पण करता हूँ। शिवराज शेवलीकर इस नाम से करता हूँ तथा मानव Ashram बदनापुर, मानव Ashram पैठन, मानव Ashram कासारबोरी और विद्यमान बड़े बाबा जी की तरफ से मैं उनको भावपूर्ण श्रद्धांजलि समर्पण करता हूँ। दंडवत प्रणाम.
shrikrushn मंदिर महानुभाव Ashram छत्रपती संभाजीनगरचे संचालक आचार्य परमपूज्य महंत श्री नागराज बाबाजी उपाख्य आत्याबाईजी आणि त्यानंतर परमपूजनीय महंत श्री जामोदेकर बाबा.